चौपाळे येथील बंजारा समाजातील युवक व समाज बांधवांच्या वतीनं जिल्हाधिकारी व तहसीलदारांना बंजारा समाजास अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करण्याबाबत विनंती करण्यात आली की आमच्या समाजाची मागणी केंद्र शासनापर्यंत पोहोचवून आमचा बंजारा समाज महाराष्ट्रातही अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावा. यावेळी राजू पवार, गजू राठोड, किशोर राठोड, कृष्णा पवार, शरद राठोड, जितू राठोड, दिलीप राठोड, विजय राठोड, सागर राठोड आदी उपस्थित होते.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
आम्ही बंजारा समाजाचे चौपाळे गावातील युवक आज समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना यांना निवेदन देण्यात आलं आहे की बंजारा समाजाला ST प्रवर्गात सामील व्हावे यासाठी, कारण वर्षानुवर्षे आमचा समाज हा आदिवासी समाजाशी संघटित व सदृश आहे. आमचे पूर्वज सगळे हे डोंगर दऱ्यातून सगळं उदरनिर्वाह करत करत ते मागासलेले आहेत आणि हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला सुद्धा याच्यात न्यायिक हक्क आहे. म्हणून त्यासाठी आम्ही चौपाळ्या गावाच्या वतीने बंजारा समाजातील युवक, मी राजू पवार व आमचे सर्व सहकाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. जय सेवा.
जय सेवालाल.